नमस्कार मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये मधू ही सिंधूने लग्नाचा निर्णय घेतला असे सर्वांसमोर सांगते आणि राघवला पेढा भरवायला लागते. तर राघव मधूचा हात धरतो आणि सिंधूला विचारतो की सिंधू, तू इतक्या घाईने लग्न करण्याचा विचार का घेतला, असे काय घडले? तेव्हा मधू म्हणते की राघव, असे काय करतो तू, तिने काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल. तिला सुद्धा आनंदी राहण्याचा पूर्ण हक्क आहे आणि ती अशी एकटी कितीक दिवस राहणार, तुला असे का वाटत नाही? तेव्हा सर्वजण मधूकडे बघू लागतात. तर राघव म्हणतो, सिंधूने स्वतः हा निर्णय घेतला असे मला वाटत नाही, म्हणून तिला सारखा सारखा मी तोच प्रश्न विचारतो की सिंधूने हा लग्नाचा निर्णय का घेतला. तेव्हा मधू थोडी कावरीबावरी होते आणि राघव तुला असे का वाटते असे विचारते. तेव्हा राघव म्हणतो की जर सिंधूने हा निर्णय घेतला असता तर तिने एकदा तरी त्या अगोदर मला विचारले असते, परंतु तिने तसे काही केलेलेच नाही, मला विचारले सुद्धा नाही. तेव्हा अन्वी सुद्धा म्हणते की हो मामा, तुझ्या या निर्णयाशी मी सुद्धा सहमत आहे, परंतु इतका मोठा निर्णय घेताना सीमाने मला एकदा तरी विचारले असते आणि सांगितले असते, म्हणून हा निर्णय तिचा वाटत नाही. तेव्हा मधू लगेच रागाने अन्वीला म्हणते की तू लहान आहे, यामध्ये पडू नको. तेव्हा राजश्री अन्वीला शांत राहण्यासाठी सांगते. सिंधूला विचारते की सिंधू, नक्की तू इतक्या घाईने हा निर्णय स्वतःच घेतलात का? रत्नाकर सुद्धा विचारतो की सिंधू काय झाले, तू आम्हाला एकदा सुद्धा विचारले नाही, इतक्या घाईने तू हा निर्णय घेतलाच कसा? तर राजश्री म्हणते की सिंधू तू बोलत का नाही, काय झाले? सिंधू मात्र काही उत्तर देत नसते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तेव्हा सिंधू म्हणते की हा निर्णय मी स्वतः घेतला. तर ते ऐकून राघवला तर प्रचंड राग आलेला असतो आणि अन्वीला तर धक्का बसतो. मधू मात्र खुश होते. रत्नाकर म्हणतो की सिंधू, हा निर्णय तू स्वतः घेतला का? लगेच मधू म्हणते की बाबा, सिंधू कधी खोटं बोलत नाही, मग सिंधूने हा निर्णय घेतलेला आहे म्हणून आपण तिच्या ह्या निर्णयाला रिस्पेक्ट द्यायला हवा. तेव्हा काकू सिंधूला म्हणते की सिंधू, तू स्वतःहून हा निर्णय जर घेतला असेल तर तुझ्या या निर्णयाला माझा सुद्धा पाठिंबा आहे. एकटीनं आयुष्य हे एवढं काढणं खूप अवघड आहे, कारण स्वतः मी ते भोगले, म्हणून मी तुला साथ देते की तू पुन्हा लग्न कर. तेव्हा मधू म्हणते की हो काकू, तुम्ही एकदम बरोबर बोलता. मधू म्हणते की सिंधूचं आपलंसं कोणी नाही, माझ्या मनामध्ये एक विचार आला होता, तुम्हाला जर पटले तर ते ऐका, कारण आपण याच घरातून सिंधूची जर पाठवणी केली तर राघवला तर मधूचा खूपच राग येतो. तेव्हा काकू म्हणते की सिंधूला जर मान्य असेल तर माझी काही हरकत नाही. तेव्हा मधू मात्र मनात म्हणत असते की मला तुझा दुसरे लग्न होताना बघायचे, एकदा तुझे लग्न झाल्यानंतर तू या घरामध्ये परत येऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला राघवसमोर तुझ्या गळ्यामध्ये दुसरं कोणीतरी मंगळसूत्र घाल घालतंय हे राघवला पग म्हणजे दाखवून द्यायचे.
म्हणजे तुझे एकदा लग्न झाले की राघव माझा बायको म्हणून स्वीकार करेल आणि त्याचं तुझ्यावरचं प्रेम कमी होईल. म्हणून मधू ही आतोआत खूपच खुश होते. राघव लगेच आतमध्ये निघून जातो. तर मधूच्या मोबाईलवर मेसेज येतो. तर मधू तो वाचून खूपच खुश होते आणि काकूला म्हणते की काकू, उद्या सिंधूला पाहण्यासाठी मुलाकडचे येतात आणि सिंधू तू खूप छान तयार हो बरं का. तर सिंधू आतमध्ये रागाने निघून जाते. तर रत्नाकर आणि राजश्री यांना सुद्धा सिंधूचा म्हणजे त्यांनाही आवडलेले नसते आणि मधूचा राग येत असतो. त्यानंतर राघव हा आतमध्ये येतो आणि रागाने सर्व काही सामान इकडे तिकडे फेकून देत असतो आणि सिंधूच्या आप्पांना जे काही मरता वेळेस वचन दिलेले असते ते वचन त्याला आठवते आणि सिंधूने सर्वांसमोर सांगितलेले असते की हा निर्णय माझा आहे, ते सुद्धा राघवला आठवते. त्यानंतर मधू ही आतमध्ये येते आणि मनात म्हणत असते की राघव, मी तुझा त्रास समजू शकते, परंतु सिंधू जोपर्यंत तुझ्यासमोर आहे तोपर्यंत तू बायको म्हणून मला कधीही स्वीकारणार नाही आणि तोपर्यंत आपण तिघेसुद्धा असेच प्रेमासाठी झुरत राहू, ते मला मान्य नाही. सिंधूला जर चांगला लाईफ पार्टनर मिळाला तर ती ती आयुष्यात सुखी राहील आणि तुझं सुद्धा मनातील तिच्या आठवणी कमी होतील. मी आहे ना, त्यावर मी तुला इतकं प्रेम देईल की तुझा सर्व त्रास हा कमी होईल. आणि मधू राघवजवळ येते आणि राघव प्लीज शांत हो असे प्रेमाने म्हणते. राघवला म्हणते की सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला हे ऐकून तुला खूप त्रास होतो, परंतु एकट्याने काय आयुष्य म्हणजे जगायचे असते हे त्यातून मी तर गेलेलेच आहे, परंतु तिने दुसरं लग्न करण्याचा विचार घेतला यात तिची काही चूकसुद्धा नाही, कारण तिलासुद्धा आनंदी राहण्याचा हक्क आहे. तेव्हा राघव रागाने नाही बोलतो. त्यानंतर इकडे सिंधूसुद्धा आपल्या रूममध्ये येते रडत. ती राघवबरोबर केले जे लग्न झालेले असते ते क्षण तिला आठवतात. आणि मधूने जेव्हा ती शुद्धीवर आली त्यानंतर जीव देण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि सिंधूकडून प्रॉमिस घेतलेले असते की जोपर्यंत तू राघव दुसरे लग्न करत नाही आणि राघव तोपर्यंत मला तुझं स्थान देऊ शकत नाही आणि मी दहा म्हणूस तर आकडे मोजते, तू तोपर्यंत जर ऐकले नाही तर मी जीव देईल. तेव्हा सिंधूने मधूच्या जीवासाठी आणि राघवला जे काही प्रॉमिस केलेले असते की मधुताईंना ती काही होऊन देणार नाही म्हणून तिने शेवटी मधूला प्रॉमिस केलेले असते की मी दुसरे लग्न करेल आणि ते क्षण तिला आठवत असतात आणि मनात म्हणते की मी राघवचं माझ्या मनातील स्थान दुसऱ्या कुणाला देऊ शकत नाही, परंतु मधुताईंच्या हट्टासाठी मला हे सर्व करावे लागते आणि खूप रडत असते. आणि राघवला जे काही वचन दिले आहे की ते सुद्धा मी त्यांचं पा म्हणजे मला पाळावे लागेल की सावीला घेऊन मी कुठेही जाऊ शकत नाही आणि मी दुसऱ्याला फसूसुद्धा शकत नाही, कारण राघवचे प्रेम मी दुसऱ्याला देऊ शकत नाही. देवा तूच मला सांग की मी आज काय करू, ही कोंडी मला नाही सहन होत, म्हणून सिंधू रडत असते. तर इकडे राघव मधूला रागाने म्हणत असतो की आजपर्यंत तिचा लाईफ पार्टनर असावा असे तिने कधीही म्हटले नाही, तिने कधी लग्नाचा विचार केलाच नव्हता, मग आज अचानक असे का का निर्णय घेतला तिना?
तेव्हा मधू ही घाबरते आणि राघव तुला असे वाटते, परंतु तिने सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल करण्याचा विचार घेतलाच असेल आणि राघव तू सुद्धा दुसरे लग्न केले. राघव रागाने मधूला म्हणतो की माझं दुसरं लग्न फक्त एक तडजोड होती आणि तेसाठी विनूसाठी केलेली एक तडजोड. मधू म्हणते की मग सिंधूचे सुद्धा काहीतरी कारण असतील. तेव्हा राघव म्हणतो की हो तेच तेच मला कळत नाही आणि आता यापुढे सिंधू एकटी नाही, सिंधूबरोबर आता सावीसुद्धा आहे आणि सावीचा विचार न करता सिंधूने हा निर्णय घेतलाच कसा मधू, हे प्रश्न मी तुला विचारतो. तर मधूची बोलती बंद होते. मधू मनात घाबरते आणि राघवला तर माझ्यावर संशय तर नाही ना, आणि राघवला विचारते की राघव तू हे सर्व मला का विचारतो? आणि एक आईच आपल्या मुलाचा विचार करू शकते. सिंधू ज्याच्याबरोबर लग्न करणार आहे त्याला सुद्धा सांगेल की तू आणि सिंधू मिळून सावीचा म्हणजे सांभाळ करणार आहात. राघव रागाने बाहेर निघून जातो. तर मधू मनात म्हणते की राघव तुला ही सत्य स्वीकारावेच लागेल आणि आता काही जरी झाले तर मी तडजोड करणार नाही. त्यानंतर इकडे राजश्री रत्नाकरला म्हणत असते, तुम्हाला सिंधूचं वागणं जरा खटकले नाही का? इतका मोठा निर्णय तिने घेतला आणि आपल्याला तिने विचारले सुद्धा नाही. रत्नाकर म्हणतो की राजश्री मी सुद्धा तोच विचार करतो. राजश्री म्हणते की सावीची गोष्ट तिने आपल्यापासून लपवली, परंतु त्याबद्दल तिने ते सांगितले, परंतु इतका मोठा तडकाफडकी निर्णय तिने लग्न करण्याचा का घेतला असेल आणि तिने आपल्याला का सांगितले नसेल? तर रत्नाकर म्हणतो की या सर्वांमध्ये मला सावीची खरंच खूप काळजी वाटते आणि राजश्री म्हणते की मला सुद्धा. एकतर आत्ता कुठे तिला तिच्या बाबांचे प्रेम मिळाले, राघव तिचा खरा बाबा आहे हे सुद्धा तिला माहिती नाही आणि जर तिला या गोष्टीचे सत्य जर समजले तर त्याचीच मला भीती वाटते. राघव म्हणतो की मला सुद्धा त्याच गोष्टीची काळजी वाटते. सिंधूने हा निर्णय जर घेतला असेल तर सावीबद्दल लवकरात लवकर तिच्याबरोबर बोलायला हवे. राजश्री म्हणते की त्या अगोदर पर मला राणीचं वागणं जरा खटकले, कारण रत्नाकर सुद्धा म्हणतो की हो सिंधूने हा निर्णय घेतला, मग राणीने आपल्याला सांगायला नको होते का? राणीला इतकी कसली घाई झाली होती की परस्पर जाऊन तिने त्या वधूवर सूचक मंडळामध्ये नावसुद्धा सुचून आली. रत्नाकर म्हणतो की मला सुद्धा काहीच समजत नाही, नेमके यांचे काय सुरू आहे ते. तेव्हा राजश्री म्हणते की अहो जर सिंधूचे लग्न झाले आणि तो मुलगा जर पुण्यातला नसला तर सावी आपल्यापासून पुन्हा दूर जाईल. रत्नाकर म्हणतो की अगं मग दुसरा पर्याय नाही. तर राजश्री म्हणते की नाही, आत्ता कुठे मला माझी नात माझ्या जवळ आली, मी तिला असे लांब जाऊन देणार नाही. तेवढ्यात काकू येते, तुम्हाला तुमची नात ही तुमच्याजवळ हवी म्हणून सिंधूने कायम आयुष्यामध्ये एकटेच राहायचे का? राजश्री म्हणते की वहिनी आपण सिंधूसोबत आहोत, सिंधू एकटी नाहीच. काकू म्हणते की ती सावीच्या संगोपनासाठी तुम्ही तिची मदत करू शकता, परंतु आयुष्यामध्ये कधी साथीदाराची गरजसुद्धा भासते, मग तिने एकटीनंच राहायचे का? आणि तुम्ही तर तिचे आईबाबा आहात म्हणून सिंधूचा विचार तुम्हीच करायला नको का? रत्नाकर म्हणतो की वहिनी तुझे म्हणणे पटते, परंतु नातीसाठी आम्ही इतका स्वार्थी विचार घेतला आणि सिंधूची सुद्धा काळजी आम्हाला वाटते. राजश्री म्हणते की तरीसुद्धा मला पटत नाही की सिंधूने इतका घाईने निर्णय का घेतला असेल. तेव्हा काकू विचार करते की राणीने स्वतःचा विचार केला आणि राणीच्या सांगण्यावरून म सिंधू ह्या लग्नासाठी कशी तयार झाली असणे तेच मला समजत नाही. परंतु हे काही का असेना, लग्न झाल्यानंतर सिंधू ही राघवच्या आणि आमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल हे मात्र बरे होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विशालची आई आणि त्याचे मोठ्या भावाची बायको ह्या घरी येतात. तर मधू सर्वांची ओळख करून देते आणि काकू विचारते की तुम्ही एकट्याच आलात आणि विशाल नाही का आला? तेव्हा तिच्या आई म्हणत असते की तो मागून येतोच, अगोदर आम्ही पुढून आलोत म्हणून एकमेकांची ओळख होते. त्यानंतर इकडे अन्वी ही सिंधूला तयार करत असते आणि तिला म्हणते की लहानपणी तुम्हाला खूप गोष्टी सांगायची, त्यातीलच एका सिंड्रेलाची गोष्ट मी तुला सांगते की सिंड्रेलाचं लग्न त्या प्रिन्सी होऊ नये म्हणून त्या सावत्र दोन बहिणी आणि तिची सावत्र आई खूप प्रयत्न करून तिला घरामध्ये कोंडून ठेवतात. आणि ह्या गोष्टीच्या शेवटी नेमकं काय घडते तुला माहिती आहे का? तिचं लग्न तिच्या आवडत्या त्या प्रिन्सीच होते. आणि सिम्मा तुला समजते का या गोष्टीतील जो काही प्रिन्स आहे तो राघव मामा आहे. राघव मामा तुझ्यावर किती प्रेम करतो हे घरातील सर्वांना सुद्धा माहिती आहे, तरीसुद्धा ते राघव मामा आणि तुझ्या लव्ह स्टोरीमध्ये येतात. तर सिंधू रडतच म्हणते की अगं गोष्टीमध्ये आणि रिअल म्हणजे जीवनामध्ये खूप बदल असतो. अन्वी म्हणते की नाही अगं, राघव मामा आणि तुझी स्टोरी अगदी त्या स्टोरीसारखीच आहे, तू का ॲक्सेप्ट करत नाही? तेव्हा सिंधू म्हणते की कारण आमच्या स्टोरीमध्ये मी फक्त एकटीच होते, राघव मामा कधीच नव्हते. तेव्हा अन्वी म्हणते की म्हणून तू लग्नाचा हा डिसिजन घेतला आणि घेतला तर म्हणून मधुमामीला आधी सांगितले का? तर सिंधू हो बोलते. तर अन्वी विचारते की का? सिंधू म्हणते की अगं हे असे निर्णय घेताना घरातील मोठ्यांना सांगायचे असते. तर अन्वी म्हणते की हो का, ती घरातली मोठी आहे का? राजश्री मामी दुसरं कोणी नव्हतेच का घरामध्ये? अन्वी म्हणते की तू मला खरे सांग की तू हा डिसिजन स्वतः घेतला की घरातील कोणी तुला जबरदस्ती केली? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राघव सिंधूला विचारत असतो की सिंधू प्लीज मला त्या व्यक्तीचं नाव सांग की तुला हे लग्न करण्यासाठी कोण जबरदस्ती करते. तर सिंधू म्हणत असते की हा निर्णय मी स्वतः घेतला. तर मधू म्हणते की ऐकलेस का स्वतःच्या कानाने? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू एक गोष्ट लक्षात ठेव, सावी माझी मुलगी आहे आणि मी तिचा बाबा आणि मी सावीला माझ्यापासून कोणालाही तो हक्क देऊन देणार नाही. जर मी काय करेल हे तुला तर चांगलेच माहिती आहे. तर सिंधूला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.